देव आहे देव आहे देव आहे देव आहे देव आहे देव आहे करून उरला चराचरे हो देव नटला नाना परे करून उरला चराचरे.
जनाबाईंनी लिहिलेला अभंग आहे. जनाबाई कोणत्या कॉलेजला जात होते हो? हाय कॉलेजचं नाव माहिती आहे कोणाला? शाळेत जात होत्या. अहो, नामदेव महाराजांच्या घरी चौदा माणसांचं धुणं भांडी करणारी मोलकरीण आणि तिन्ही अभंग लिहावा आणि अजून आमचे डोळे उघडू नयेत. तुमचे जाऊ दे हो, कीर्तनकारांचे तरी सगळे शिकलेले आहेत ना. दहाची नोट समजून पाचची घेतील नाही, हजारची नोट समजून शंभरची घेतील. चाळीस हजार रुपये कीर्तनाचे मागितले तर दहा हजार दिले तर चालतील, पाकिट फाडून पाहिल्याशिवाय राहतात. हा? अरे मग काय चाललंय विचार करा. त्या जडाबाईंनी काय लिहावं आणि ह्यांनी काय वागावं. जनाबाई सांगते देव आहे देव आहे, दोनदा शब्द वापरला, द्विरुक्ती केली, दोनदा शब्द वापरला. आपण सांगतो आमच्या घरी कार्यक्रम आहे, तुम्ही जरूर जरूर या, दोनदा शब्द वापरला. एखादी गोष्ट आपण एखाद्याला सांगताना दोनदा सांगतो. काही काही वेळेला समोरचा ऐकतो म्हणून दोनदा सांगतात का ऐकत नाही म्हणून दोनदा सांगतात? तुमच्याकडे कसं आहे? ऐकत नाही म्हणून दोनदा सांगतात नाही का? आमच्याकडे तसंच आहे, तुम्ही ना आम्ही एकच आहे नाही का? ऐकत नाही म्हणून दोनदा सांगतात. मग जनाबाईंनी दोनदा सांगितलं देव आहे देव आहे, दोनदा बोलली. मग तिला वाटलं कोणीतरी उठून विचारल की बाई हाय देव म्हणती पण कुठे आहे देव, पण कोणीच काही विचाराना. मग तिने मनानेच उत्तर दिलं दुसऱ्या ओळीमध्ये. काय सांगते जनाबाई? देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधुनी पाहे. कुठे शोधायला सांगितलं तुम्हाला? हृदयात. मी बोलते ते कळतं का नाही कळत तर सांगा, नाही तर इंग्रजीतून बोलायला लागतं. मराठी भाषा कळते ना सगळ्यांना, पण काही काही गावच्या लोकांना कळतच नाही. ते म्हणतात ताई तुम्ही काय बोलता ते आम्हाला कळतच नाही. म्हटलं बरं, मग आता इंग्रजीतून सांगते, मग हिंदीतून सांगते, मराठी कळतं ना? आणि आमच्या माऊलींनी सांगितलं ये मराठी येचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळ करी, देणे घेणे सुखची वरी होऊ दे या जगा. अख्ख्या जगाला ब्रह्मज्ञान झालं पाहिजे आणि ते मराठीतून सांगायला सांगितलंय तर समोरच्या पब्लिकला कळेल.
मग विचार करा की तिने सांगितलं देव आहे देव आहे, हृदय मंदिरी शोधुनी पाहे. हृदयात शोधायला सांगितलं ना. आता आपण स्टेप बाय स्टेप जाऊ. तिने आधी सांगितलं देव आहे, नंतर सांगितलं हृदयात आहे. मग सगळ्यांच्या का फक्त तिच्या? सगळ्यांच्या. नक्की आहे ना हृदयात? हा? मग हृदय आहे तुम्हाला सगळ्यांना? इकडे यांना, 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 ज्याला नसेल त्यांनी माझ्या उजव्या हाताला या. आहे ना हृदय आहे ना सगळ्यांना? आवाज येतो ना त्याचा? कसा चालू आहे ना? धड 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 चालू आहे ना? कोणामुळे आहे होती? कोणामुळे? अरे सोळा वर्ष झाले सप्ताह.
चाले हे शरीर कोणाची या गत.
मग ते जे तुमचं हृदय रात्रंदिवस धड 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 वाजतंय नाही का? हा? तुम्ही खाल्लेलं अन्न पचन होतंय, डोळ्याने पाहताय, तुम्ही डोळ्याने पाहताय, कोणामुळे पाहताय हो? तुमच्यामुळं का देवामुळं? नक्की आज लईच कमी बोलायला लागले सगळे. का नाही ऐकता? कोणामुळं? तुमच्यामुळं का देवामुळं? हाताने सगळे काम करताय, ते शरीराचं चलन वलन चालू आहे, आपल्यामुळं का देवामुळं? देवामुळं. पायाने चालता कोणामुळं? मग त्यांनी अभंग लिहून ठेवला ना, चाले हे शरीर कुणाची असत्ते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण. एक म्हणले बरं का, दुसरा नाही तिसरा नाही, भानगडीच केला नाही. अख्ख्या जगाचा देव एक का दोन? नक्की. आणि मग त्याचं नाम एक का दोन? एकच ना. एक नाम हरी, द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळाच जाणे. मग विचार करा, अख्ख्या जगाचा देव एकच आहे. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन
चुकू नको.
तर करूच नका. आमचे बाबा लोक सांगतात करूच नका. असं अख्ख्या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या जगामध्ये मला महाराज दाखवा की जो सांगतोय की तयाचे भजन करा, त्यांनी स्वतः केले आणि इतरांना सांगतोय, असा महाराज शोधून दाखवा. एक लाख रुपये रोख कॅश बक्षीस आहे माझ्याकडनं. सदोतीस वर्ष झाले चॅलेंज आहे उघड्या कीर्तनामध्ये. महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर कीर्तनाला जाऊन आले. सदोतीस वर्ष झाले मी कीर्तन करते, सगळ्यांना चॅलेंज आहे. असा कोण महाराज असेल की त्यांनी आम्हाला तयाचं भजन शिकवायचं आणि लगेच एक लाख रुपयाचं पाकिट घेऊन जायचं, आणि ते पाकिट मी देणार एक लाख रुपयाचं. अजून एकही बाबा भेटला नाही मला तरी. आणि तुम्हाला भेटला असेल तर आणून माझ्या पुढं उभा करा, लगेच फोन करायचा. मग ज्याला देवच माहीत नाही त्याला महाराज कसं काय म्हणता तुम्ही?
जिला नवराच नाही तिला सौभाग्यवती म्हणतात का? होय. किती प्रत्येक शब्द वेगळा आहे. सौभाग्यवती आहे, गंगा भागीरथी आहे, मुलं झाले तर तिला लेकरुवाळी म्हणतात, मुलं नाही झाले तर वेगळा शब्द आहे. किती प्रत्येक ठिकाणी शब्द वेगळे आहेत. मग का लिहिलं त्यांनी वांजेशी डोहाळे होती कैसे? हा, किती खालच्या पातळीला जाऊन साधू संतांनी शिव्या देऊन सांगितलं का तर हे ऐकत नाहीत म्हणून. फक्त प्रसिद्धी पाहिजे, फक्त लोकेशना पाहिजे, फक्त पैसा पाहिजे, मला बाबा म्हणा, मी मोठा, बास विषय संपला. या अज्ञानी जीवांचा किती नाश चाललाय. अहो विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नऊ ते अकरा कीर्तन असतं. मी तुम्हाला सत्य परिस्थिती सांगते, सगळीकडे फिरून आली आहे मी. बाबा साडे नऊला येतो, डायरेक्ट गाडीतून येणार, गाडी तिथं लावणार, इथं उभा राहणार. इथं झालं की पहिला अभंग झालेला असतो, ते नाही झालं की लगेच कीर्तन सुरू करणार. त्याच्यात हे माईक नीट लावा, ते पखवाज नीट लावा, पेटी नीट लावा, त्याच्यातच अर्धा तास जातो. तुम्हाला तर काही कळतच नाही, तो बिचारा सांगत राहतो आणि हे करतच राहतात. मग त्याच्यात पुन्हा अर्धा आणि इतरांना सांगतोय, असा महाराज शोधून दाखवा, एक लाख रुपये रोख कॅश बक्षीस आहे माझ्याकडनं. सदोतीस वर्ष झाले चॅलेंज आहे उघड्या कीर्तनामध्ये. महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर कीर्तनाला जाऊन आले, सदोतीस वर्ष झाले मी कीर्तन करते, सगळ्यांना चॅलेंज आहे. असा कोण महाराज असेल की त्यांनी आम्हाला तयाचं भजन शिकवायचं आणि लगेच एक लाख रुपयाचं पाकिट घेऊन जायचं, आणि ते पाकिट मी देणार एक लाख रुपयाचं. अजून एकही बाबा भेटला नाही मला तरी, आणि तुम्हाला भेटला असेल तर आणून माझ्या पुढं उभा करा, लगेच फोन करायचा. मग ज्याला देवच माहीत नाही त्याला महाराज कसं काय म्हणता तुम्ही? हं? जिला नवराच नाही तिला सौभाग्यवती म्हणतात का? होय. किती प्रत्येक शब्द वेगळा आहे. सौभाग्यवती आहे, गंगा भागीरथी आहे, मुलं झाले तर तिला लेकरुवाळी म्हणतात, मुलं नाही झाले तर वेगळा शब्द आहे. किती प्रत्येक ठिकाणी शब्द वेगळे आहेत. मग का लिहिलं त्यांनी वांजेशी डोहाळे होती कैसे? हा, किती खालच्या पातळीला जाऊन साधू संतांनी शिव्या देऊन सांगितलं का तर हे ऐकत नाहीत म्हणून. फक्त प्रसिद्धी पाहिजे, फक्त लोकेशना पाहिजे, फक्त पैसा पाहिजे, मला बाबा म्हणा, मी मोठा, बास विषय संपला. या अज्ञानी जीवांचा किती नाश चाललाय. अहो विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नऊ ते अकरा कीर्तन असतं. मी तुम्हाला सत्य परिस्थिती सांगते, सगळीकडे फिरून आली आहे मी. बाबा साडे नऊला येतो, डायरेक्ट गाडीतून येणार, गाडी तिथं लावणार, इथं उभा राहणार. इथं झालं की पहिला अभंग झालेला असतो, ते नाही झालं की लगेच कीर्तन सुरू करणार. त्याच्यात हे माईक नीट लावा, ते पखवाज नीट लावा, पेटी नीट लावा, त्याच्यातच अर्धा तास जातो.
तुम्हाला तर काही कळतच नाही, तो बिचारा सांगत राहतो आणि हे करतच राहतात. मग त्याच्यात पुन्हा अर्धा तास गेल्यानंतर संपला एक तास, संपला एक तासच राहिला. मग त्याच्यामध्ये मग पहिली चाल, मधली चाल, शेवटची चाल, त्याच्यामध्ये अर्धा तास गेला. किती राहिला? अर्धा तास. आणि अर्ध्या तासामध्ये टिवल्या बावल्या इकडच्या तिकडच्या ह्याचं त्याचं उकरायचं राजकारण अमुक धमुक, मी या गावाला आलो, मी त्या गावाला, तुझं कशाला सांगतो आम्हाला, ते साधू संतांचं सांग, आमच्या जीवाच्या कल्याणाचं काय होईल ते सांग. अरे ती ज्ञानेश्वरी सांगते, काही मी उद्धार पावेन काही कृपा करील नारायण, माझा उद्धार कशाने होईल ते सांगा. हा? तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. ही जी बसलेली पब्लिक आहे ना, त्यांना सगळ्यांना कीर्तन संपल्यानंतर कीर्तनकाराला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, त्याचे पैसे देताय तुम्ही. आणि प्रश्न विचारायचा आहे, बाबा तुमचं कीर्तन खूप छान झालं, तुम्ही ताला सुरात बोललात, सगळं काय झालं, तुमचा आवाज छान आहे, तुमचा अभ्यास छान आहे, सगळं काय बोलायचं ते वर्णन करा. आणि बाबा मी एकच विचारतो, सारी दुनिया सांगते, ती जनाबाई सांगते की हृदयामध्ये देव आहे, तर माझ्या पण हृदयामध्ये देव आहे, तर मला माझ्या हृदयातल्या देवाची गाठभेट घालून द्या, मला त्या देवाची ओळख घालून द्या. ओळखीला हरी साठविला पोटी, होता त्याची भेटी दुःख कैसे, दुःख वाटायला येणारच नाही, पण त्याची भेट केली तर. हा? म्हणून तर साधू संतांना पत्ता सांगावा लागला. साधू संतांनी पत्ता दिलाय ज्ञानेश्वरीमध्ये प्रत्येक ओवीत, तरी मी तव सकळ देही येत असा विचारूच नाही, मी सगळ्यांच्या देहामध्ये आहे. आळंदीला गेलात का नाही कधी? गेला ना? माऊलीच आहे ना ज्ञानेश्वर माऊली, अख्ख्या जगाची माऊली. हा, की जी पुरुष असून सुद्धा अख्खं जग त्यांना माऊली म्हणते. हं? आणि त्यावेळेला शहाऐंशी सालची गोष्ट आहे, मला प्रवचन करायचं होतं म्हणून मी तिथे आळंदी संस्थानामध्ये गेले आणि तिथं पूर्वी अकरा रुपयाची पावती फाडून प्रवचन करायला परवानगी असायची. तर आम्ही परवानगी मागितली तर त्यांनी विचारलं प्रवचन कोणाला करायचंय, तर सांगितलं ताईंना. स्त्रीला अजिबात कीर्तन करण्याचा अधिकार नाही, प्रवचन करण्याचा अधिकार नाही. कोण म्हणतंय? आळंदी संस्थान. बरं का, आळंदी संस्थान म्हणतंय. शेवटी मी म्हटलं मला सिद्ध करून दाखवा की बाईनी प्रवचन कीर्तन करायचं नाही असं कुठं लिहिलेलं आहे, आणि मी बाई हेही सिद्ध करून दाखवा आणि हे पुरुष हेही सिद्ध करून दाखवा. हा, अरे नर नारी म्हणजे शरीर, निम्म शरीर पुरुषाचे, निम्म शरीर बाईचे. या शरीरा या जगामध्ये पूर्ण पुरुष कोणीच नाही, पूर्ण स्त्री कोणी नाही. हं? त्याला शास्त्राचा अभ्यास तरी तेवढा असावा लागतो ना. बरं, ज्ञानेश्वर महाराज सांगतात ना, मग त्यांना सांगितलं की ज्ञानेश्वर महाराजांनी हे प्रमाण दिलेलं आहे, तर मला एक सिद्ध करून दाखवा, पुरुषांच्या शरीरामध्ये आत्मा आहे, बरोबर आहे ना? पुरुषांच्या शरीरामध्ये आत्मा आहे आणि आता मेजॉरिटी कोणाची आहे? आता माणसं काय झोपले का ग
स्त्रियांची.
माणसं घर सांभाळू राहिले का?
महिला मंडळ.
कुठे गेले माणसं? नाही ना. कीर्तन असले की तुम्ही जावा, नाही का? नाही तर जे म्हातारे असतील त्यांनी तरण्यांचं काही काम आहे का? आणि तमाशा असला की बघा मग चालले. हा, मग तुम्हाला म्हणतील बसा घरामध्ये. विषय विषय ओढी भुलले जीव कोण करील यांची किव. मग विचार करा की पुरुषांच्या शरीरामध्ये आत्मा आहे, स्त्रियांच्या शरीरामध्ये आत्मा आहे का आत्मी आहे? मग काय फरक झाला? मुंगीच्या शरीरात, हत्तीच्या शरीरात, बकरीच्या शरीरात, कोंबड्याच्या शरीरात. अरे मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत सगळ्यांच्या शरीरामध्ये आत्माच आहे आणि आत्माच देवांचा देव आहे. हा साधू संतांचा अबाधित सिद्धांत आहे. आणि म्हणून जनाबाईंनी लिहून ठेवलं, सर्व साधू संतांनी पत्ता सांगितला की देव तुमच्या हृदयामध्येच आहे, देव कुठेही शोधायला जायची गरज नाही. वस्तू इतकी जवळ आहे, किती जवळ आहे? तुझ आहे तुझ पाशे,
परी तो जागा चुकलासे, परी तो जागा चुकलासे, परी तो जागा चुकलासी.
हे डोळ्याला चष्मा असतो, पण तरी सुद्धा मी विचारते चष्मा कुठे, चष्मा कुठे हरवला, शोधायचं काम चालू राहतं नाही का? पण जे बावळट असतात ना ते शोधू लागतात, हे शोधू लागन, ते शोधू लागन, ते शोधू लागन. पण त्याच्यात एखादा जर हुशार आला ना तर तो म्हणणार ताई काय हरवलं? मी म्हणून चष्मा हरवला. तो म्हणून ते काय तुमच्या डोळ्यालाच आहे ना. असं शहाणा भेटला पाहिजे ना, नाही का? शहाणा सज्जन जोपर्यंत भेटत नाही ना तोपर्यंत हे असंच चालू राहणार आहे बिजड मुगड. तो मानदे हा मानदे सब अंधे का बजार. पण त्याच्यात ज्या दिवशी डोळस येईल ना त्या दिवशी मात्र तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मग जर जनाबाई सांगते की देव तुमच्यामध्येच आहे, मग आहे का नाही एवढं पहिल्यांदा सांगा. आहे ना? मग एवढं बाहेर जायची काय गरज आहे? आळंदी, पंढरपूर, काशी, बनारस, अयोध्या, त्र्यंबकेश्वर, इकडं तिकडं कशाला एवढं फिरायचं? हा, एवढं जीवाची हेलपटे, जीवाचा त्रास, उन्हात धक्के बुक्के, बरं एवढं करून रांग लावायची, पाचशे रुपये ऑन देऊन तिथं ते रांगेत उभं राहायचं, हजार रुपये द्यायचे दर्शनाला, आणि तिथं गेलं की डोकं नाही टेकवत की लगेच पोलीस म्हणतो वा पुढं, वा पुढं. हा, पाहिला का देव? पाहिला? हा, साधू संतांनी पाहिला, पाहिला पाहिला
नंदाचा नंदना ला पाहिला नंदाचा नंदना.
पाहिला.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
हा तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
साधू संतांनी पाहिला म्हणून लिहिला का न पाहता लिहिला? पाहिला ना. हा, पण कोणच्या या डोळ्याने? हे नासके कुचके डोळे आहेत हाडा मासाचे, याच्यानी नाही देव दिसणार आणि याच्यानी तर अजिबातच नाही.
रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तो रघुराया, निर्गुण निराकार तो रघुराया.
हे निर्गुण निराकार.
अहो ज्ञानेश्वर हरिपाठामध्ये सुद्धा माऊलींनी लिहून ठेवलंय, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, आणि जेतुनी चरणी आचल त्या हरीला भजायला सांगितलंय. कोणच्या हरीला? जगात सगळ्यांची देवळं आहेत पण हरीचं देऊळ कुठं सापडणार नाही. हरीचं देऊळ कुठेही सापडणार नाही. हरी हा निर्गुण निराकार आहे, त्याला हात.
पाहिला पाहिला नंदाचा नंदना.
हा तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
साधू संतांनी पाहिला म्हणून लिहिला का न पाहता लिहिला? पाहिला ना. हा, पण कोणच्या या डोळ्याने? हे नासके कुचके डोळे आहेत हाडा मासाचे, याच्यानी नाही देव दिसणार आणि याच्यानी तर अजिबातच नाही.
रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तो रघुराया, निर्गुण निराकार तो रघुराया.
हे निर्गुण निराकार.
अहो ज्ञानेश्वर हरिपाठामध्ये सुद्धा माऊलींनी लिहून ठेवलंय, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, आणि जेतुनी चरणी आचर त्या हरीला भजायला सांगितलंय. कोणच्या हरीला? जगात सगळ्यांची देवळं आहेत, पण हरीचं देऊळ कुठं सापडणार नाही. हरीचं देऊळ कुठेही सापडणार नाही. हरी हा निर्गुण निराकार आहे, त्याला हात पाय नाक कान डोळे आई बाप कुणी नाहीये, आणि तो कायम जिवंत आहे, कधीच मरत नाही. बोला, तुम्ही देव कशाला म्हणता हो? ज्याला मृत्यू येतो तो जेव देव असतो. ओ माणसांना मृत्यू येतो.
देव देव म्हणून व्यर्थ का फिरसी,
देव देव म्हणून व्यर्थ का फिरसे,
देव देव म्हणून व्यर्थ का हिंडसी.
देव देव म्हणून व्यर्थ का.
नाही. तुम्ही ऐकलं नसेल, आता तुमचं वय भरपूर जरी झालं असेल ना, पण अजून ऐकलं नसेल तुम्ही. देव जन्मालाही येत नाही, मरतही नाही. बोला, आणि जो जन्माला येणार आणि जो मरणार असेल ना, त्याला देवच म्हणत नाही. देव ही संज्ञा किती मोठी आहे. देवाला खरंच मरण आलेलं असेल का हो कधी? अरे माणसं मरतात आणि जन्माला येतात.